चलू द्या, चलू द्या, घटकाभर काही होत नाही, चलू द्या. चांगला दम भरूस तर. जमलं जमलं, आलं जवळ. हा, थांबा थांबा, तुमचा दम थांबा.
बायका बोर नव्हे बाबर नव्हे वनात कमळ, कमळाला आले पान, तेहतीस कोटी देवा पुढे गेले माझे ध्यान, तेहतीस कोटी देव देतात गाही, नंदकुमार सारखा जोडा त्रिभुवनात नाही.
राम लक्ष्मण सीता म्हणते येते, राधाकिशन रावचं नाव आवडीनं घेते.
वा वा
Silver shield golden ring, Kalyan is my dear king.
महादेवाच्या पिंडाला बेल घालते बापून, बाबू तुमचं नाव घेते, तुमच्या सर्वांचं मान राखते.
वा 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 वा, तुम्ही बी घ्या बरं का.
चांदीचं कवाड सोन्याची कडी, ओढा खोली खोलीत चूल चुलीवर हांडा हांड्यावर परात परातीत भात भातात तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा बसा ढासचा घोडा बघतो माझं सासू मला येत हसू हसू माझ्या गालात कोकणची वस्ती दातरचा माल हिरवी सुपारी जाण्याची कडी लिकटची औरंगपूरच्या वाण्याची औरंगपूरचा किल्ला नवशेची डब्बी कोकण मध्ये उभी नगर बेगर चाकणाचा दुईच्या मध्ये बाळापूर बाळापूरला पाण्याचा दहीगावला व्यापार मोठा असा कसा दरवाजा दरवाजा सांडला रंग शिवाजी पाटलाचं नाव घेते सभा झाली दंग.
पाच पाच नाव पाच नाव.
एक निरंजन त्याला दोन वाती, बालासाहेब पाटलाचं नाव घेते मी मी, मी त्यांची सौभाग्य.
सात समुद्राच्या पलीकडे तिथं राधाकृष्णाचा खेळ, रामलिंगचं नाव घेते संध्याकाळ.
किती झालाय?
शाबास. हे बघा, थांबा थांबा, चान्स देऊ, चान्स देऊ. हा हा, आवाजाकडे लक्ष द्या. हा, हे बघा, नाही असू द्या, एकदा दिंडी चुकल्यावर कसं होतंय तसं होतंय पुन्हा, त्याच्यामुळे उग हा हा मळ्यात नाही म्हणत मी आता, तळ्यात म्हणतो. हा, तळ्यात.
पुढे पुढे या, पुढे या, पुढे.
हा, शिंदेबाई असं दोन आधारी नाही, एकच काय ते. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, हे बघा, एक दोन आणि तीन. या हा
बाजूला सारखा, बाजूला सारखा.
थांबा, काय आहे? मी बघतो तेवढंच गृहीत धरू. हा म्हणजे एखादं चुकलं तर चुकलं. हे अलीकड पुन्हा पुरुषाचं बी घेऊ बंडू अण्णा आपण घेऊ. हा असं आहे.
असलं काय घेता उगाच घ्या. हे काय खेळ
हा तळ्यात
हे सारखा बाजूला सारखा बाबा त्या बाबा
या या की या पुढे या.
पुढे या तुम्ही.
नाव घ्यायचेत का? हा बर. हा मळ्यात.
मला
हा नाही आता एवढी कॉपी करून बरं असू द्या. पटपट घ्या आता, आता पटपट, आता उशीर नाही. मावशी जावा की माग, आता नाही बरं का.
हा
हा तळ्यात
हम्म.
तुम्ही का बाय? बरं म्हणजे नका तसं बघू नये. माझ्यावनीच हुशारी करायला होती. काय काय हो बरं लक्ष, आता लक्ष द्या.
आता आता द्या, या पुढे या, पुढे या, पुढे हा हा हा
कोणच जाऊ द्या. या पुढं, या या या. नाही कोण इकडून तर लय नाजर दिसत होत.
हा समोर हात मळ्यात.
हा हो का. हा मळ्यात
हा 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 हे बाजूला, हा बाजूला निघा, तुम्ही बाजूला निघा.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा तुम्ही दोघी या या. सावध. हा मळ्यात
हा जागे.
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आ, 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 नाही अजिबात नाही.
नाही नाही नाही.
हा चालू का?
हा
तळ्यात मळ्यात मळ्यात.
निघा बाजूला, बाजूला.
हळू घ्या काही नाही. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. फास्ट. मळ्यात. तुम्ही बाउंड्रीवरच उभा आहे. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. असू दे या. हा आता दुसरे खेळ घ्यायचे आपल्याला. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. नाही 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 हा? हा, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात. बरं, हा हा, आता जवळ या, इथं या, या हो, बघा काय होतंय की बाबा आता, पण काहीतरी होणार आहे, होणार आहे, होणार आहे. मळ्यात तळ्यात काहीच नाही, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. आ, नका आता कवर प्रयत्न तरी करावा, चुकता चुकता बास आता बाहेर. पण त्या सावध होत्या बरं का, आटोक्याने पाय उचलून. तुम्ही दोघे शेवट आला हो का नाही? तुम्हीच नाव घ्यायचे राहिला म्हणूनच राहिला.
हिरव्या हिरव्या हरितृणावर दवबिंदूची जाळी, कल्याणरावचं नाव घेते हरिपाठाच्या वेळी. प्रत्येक झाडाखाली पडत असते सावली, अमर पाटलांचं नाव घेते, अमर पाटलांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा? हा, यामुळे बाबा या या, तुम्ही राऊटी दिली आहे त्याचा मी लगेच फोटो काढून हे करू या. आता मलाच प्रश्न पडलाय काय करावं. हा, जाऊ द्या, कोणी बी झालं तरी काय त्याला, असू द्या काय त्याला. मग मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात. थोडं फास्ट काय होईल हे? लईच कानावर पडलंय तुमच्या काय. या बघा, घ्या. तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात. हा, उशीर करू नये. हं? आता मनी केल्यावर कहू आमचं चलायचं जेवणाचं बी टाइम जायचं. हा, तळ्यात. हा बरं, तसं करू. ह्या बघा, बरं तुम्हाला जम लागूस तर म्हणतो मी. हा, तळ्यात.